नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक पौष्टिक आणि झटपट तयार होणारी भाजी बघणार आहोत, ती म्हणजे शेकटाची किंवा शेवग्याच्या फुलांची भाजी. तर हे बघा, त्यासाठी इथे मी ही फुलं व्यवस्थित निवडून घेतलेली आहेत. या पद्धतीचे आपल्याला हे निवडून घ्यायचे आहेत आणि याच्या आतमध्ये ना छोट्या कळ्या सुद्धा असतात. तर हे बघा, ही जी कळी दिसतीये ना तुम्हाला, एवढ्या आकाराची असेल तर घ्यायची, याच्यापेक्षा जर छोटी आकाराची असेल ना तर घ्यायची नाही, त्यामुळे भाजी थोडीशी कडवट लागू शकते. तर सर्वात अगोदर आपण ही धुवून घेणार आहोत. तर धुवून घेण्यासाठी सर्वात अगोदर आपण त्यामध्ये ना अर्धा टीस्पून हळद काढून घेणार आहोत आणि अर्धा टीस्पून मीठ. यामध्येच आता आपण पाणी घालून घेणार आहोत. हे बघा, भरपूर पाणी आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हलक्या हाताने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जी काही धूळ माती असेल तर ती व्यवस्थित निघली जाईल. हे बघा, आता आपल्याला हे 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. 15 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला फुलं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, पाणी तुम्ही बघू शकता आणि त्याच्यामधली जी घाण आहे ती सुद्धा निघालेली आहे. आता आपण ही फुलं थोडीशी अशा हाताने चोळून धुवून घेणार आहोत. इथे आपण शेवगाची फुलं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ही थोडीशी उकडून घेणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. धुवून घेतलेली स्वच्छ फुलं आपल्याला पाण्यामध्ये काढून घ्यायची आहेत आणि फक्त आपल्याला 2 मिनिटांसाठी उकळवून घ्यायचे आहेत. तर सर्व फुलं इथे मी पाण्यामध्ये काढून घेते. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊया आणि अगदी 2 मिनिटांसाठी फुलं पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घेऊया. शेवग्याची फुलं इथे आपण 2 मिनिटांसाठी पाण्यामध्ये उकळवून घेतलेली आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. इथे आपण सर्व फुलं चाळणीवरती काढून घेतलेली आहेत. आता आपण ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेणार आहोत. गॅसवरती आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत आणि अगदी 10-15 सेकंदसाठी मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्येच आपण एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा काढून घेऊया आणि चांगला लालसर रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत.
कांदा चांगला लाल होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ काढायचं आहे. भाजी शिजल्यानंतर खूप कमी होते, त्यामुळे मीठ सुरुवातीला कमीच यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 टीस्पून इतके काळी जी खुराशणी असते ना, हे बघा, ती थोडीशी भाजून मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेली आहे, ती काढून घेते. आणि आपण जी फुलं उकडून घेतली होती ती सर्व यामध्ये काढून घ्यायची आहेत. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेवग्याचे अनेक फायदे आहेत. शेवग्याच्या शेंगा, पाने, फुले यामध्ये A, C, E जीवनसत्व तसेच कॅल्शियम, पोटॅशियम आणि आयर्न भरपूर प्रमाणात असते. शेवगा फायबरने समृद्ध आहे, ज्याच्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. शेवग्यात अँटीऑक्सिडंट व व्हिटॅमिन सी असतात, जे शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात. याचबरोबर शेवगा सांधेदुखी कमी करण्यासाठी, मधुमेह नियंत्रित करण्यासाठी तसेच कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा, फुलं, पानांचा समावेश तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये करू शकता. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. 3-4 मिनिटांसाठी झाकून आपण इथे भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, ही भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली भरपूर औषधी व आरोग्यवर्धक शेवग्याच्या फुलांची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आजची पौष्टिक recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.